नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आज तुमचा भाऊ खूप दिवसातून ब्लॉग घेऊन येतोय, कारण टाईमच भेटत नाही तुमच्या भावाला. आणि आज तुमचा भाऊ निघाला आज आपल्या लाडक्या मित्रांकडे, रितेश आणि विनायककडे आणि वैभवला भेटायला. तर तुम्ही असंच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवतो. चला बाय. तर मित्रांनो, बघू शकता आपल्या आज दोन्ही धन्नू इथं आहेत. हे डिओ आपली लाडकी आणि ह्यो आपला घोडा 6464 AK boys आणि हे आपलं सुरवेज प्युअर नॉनव्हेज. तर चला, आज आपण निघालोय घोडा घेऊन. आज घोड्यावरनं मजा करायची. चला मित्रांनो, भेटू. मित्रांनो, बघू शकता कसा आहे आपला घोडा. नाद करू काय घोड्याचा? विषय खोल आहे घोड्याचा. फायरिंग बघा फक्त मित्रांनो, फायरिंग. तर मित्रांनो, गाडी चालवताना मला एक माझा जुना किस्सा आठवला की घोडा म्हणजे बुलेट. बुलेटवर गाडी चालवताना एक तास मग किस्सा आठवला की माझ्या आयुष्यात एक व्यक्ती होती की त्याला बुलेट खूप आवडायची, पण त्या वेळेस माझ्याकडे बुलेट नव्हती. तो व्यक्ती आता माझ्या आयुष्यात नाही, पण माझ्याकडे बुलेट आहे. आणि जी आत्ता व्यक्ती माझ्या आयुष्यात आहे ती तिला बुलेटही आवडत नाही, तिला डायरेक्ट कार आवडती. आणि आता ती कार माझ्या बरोबर आहे, तर मला खूप आनंद होतो त्या गोष्टीचा. Proud of you Aatesh. तर मित्रांनो, हे बघा आपली बुलेट 6464. तुम्हाला लुक दाखवतो गाडीचा कसं आहे, टॉप क्लास. कसं आहे मित्रांनो वातावरण बघा, किती मस्त झालंय पावसाचं वातावरण. आणि त्यात आपल्याला एकच दीवाना मैं चला उसे ढूंढ के बड़े प्यार से दीवाना, प्यार से है दीवाना. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे आणि आपण आहे लिफ्टमध्ये. आणि आता आपण भेटणार आहोत आपल्या बेस्ट फ्रेंडना, रितेश आणि विनायकला. तर आत्ताच आमचा कॉल झाला की कुठे आहेत म्हणून विचारलं मी त्यांना. तर वैभव आमचा अजून ऑफिसवरून आलेला नाही. तर आपण आपल्या दोन मित्रांना भेटू, त्यानंतर मग वैभवला भेटू रात्री. तर मित्रांनो, बघू शकता विनायकला भेटलोय आपण खूप दिवसातून आणि विनायक आत्ताच झोपेतून उठलेला दिसतोय. <laughs> त्याच प्रकार. तर रितेश बघा स्लीप मोडमध्ये <laughs> झोपलाय. सुट्टीचा दिवस, ईदमुळे सुट्टी आहे, त्यामुळे झोपलाय. ईद मुबारक. आणि हे बघू शकता मित्रांनो, वातावरण कसं झालं पावसाचं, ढगाळ. हे बघू शकता ढग आणि इथलं वातावरण बघा. आम्ही मस्त पाचव्या फ्लोअरवर राहतो, हे बघा. आणि आता त्यांना भेटले. तर आपला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Bye bye.